नमस्कार, तर आपण भेंडीची भाजी सगळेच खातो, पण आज आपण बनवणार आहोत bhendi masala fry. ही खूपच टेस्टी बनतात. चला तर मग आपण पटकन बनवूयात. मी इथे bhendi स्वच्छ धुवून पुसून मध्ये चिरून घेतले आहेत. हे बघा, अशा पद्धतीने मध्ये एक चीर द्यायची आहे. आता मसाला तयार करणार आहोत. तर मी इथे सुकं खोबरं घेतलं आहे आणि शेंगदाणे घेतलेत. हे आपल्याला तांबूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. गॅस स्लोच ठेवायचा आणि भाजून घ्यायचे. शेंगदाणे आणि खोबरं भाजत आलं की त्याच्यामध्ये दोन चमचे तीळ, एक चमचा धणे, अर्धा चमचा जिरं आणि पाव चमचा बडीशेप घातली आहे. हे सुद्धा छान भाजून घ्यायचं. तुम्ही बघू शकता तीळसुद्धा छान तडतडलेले आहेत. तर आता हे एका भांड्यामध्ये काढून थंड करून घ्यायचं आणि मिक आणि मिक्सरमधून जाडसर वाटून घ्यायचं. वाटताना त्याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता घालायचा, म्हणजे कढीपत्त्याचा फ्लेवरसुद्धा छान येतो. मी इथे एका ताटामध्ये हे तीन ते चार चमचे वाटण काढून घेते. आणि आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, एक अगदी बारीक चिरलेला कांदा कांदा बारीक बारीक चिरून घ्यायचा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. त्यानंतर इथे मसाले घालणार आहोत. अर्धा चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धणे पावडर आणि दीड चमचा मालवणी मसाला. हे मसाले घालून सर्व एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे. आपण हे वाटण तयार केलं ते आपण फ्रीजमध्ये ठेवून महिनाभर वापरू शकतो. आपल्याला जेव्हा भाजी बनवायची असेल तेव्हा हा मसाला पटकन घेऊन आपण भाजी अगदी झटपट बनवू शकतो. मी ते सर्व मिक्स करून घेतलं आणि हे भेंडीमध्ये व्यवस्थित भरून घ्यायचं. गॅसवरती फ्राय पॅन गरम करायला ठेवला आहे. तेल घालून घ्यायचं आणि आपण भरलेली bhendi आहे ती पॅनवरती ठेवून द्यायची. गॅस स्लो ठेवायचा, गॅस फास्ट करायचा नाही, पूर्ण गॅस स्लोच ठेवायचा. जेवढी bhendi पॅनमध्ये राहतील तेवढी मी ठेवलेली आहेत आणि पाच मिनटं झाकण ठेवायचं. पाच मिनटानंतर झाकण काढायचं आणि ही bhendi दुसऱ्या साईडने पलटी करून घ्यायची. दुसऱ्या साईडने पलटी केल्यानंतर दोन मिनटं परत सेकून घ्यायची.
ही आपली मस्त टेस्टी टेस्टी bhendi बनवून तयार झालेली आहे. ते मी एका ताटामध्ये काढून घेते. आणि जी राहिलेली bhendi आहे ती परत मी पॅनमध्ये घालून घेते. ही आपली मस्त चविष्ट अशी masala bhendi बनवून तयार आहेत. तुम्ही नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.